आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुंदर असे लटकन कसे तयार करायचे ते दाखवणार आहे. तर मला एका ताईची कमेंट आली होती की ताई हे लटकन कसे बनवायचे, तर व्यवस्थित सांगा. म्हणजे Short video मी बनवला आहे पण त्यामध्ये ना जरा फास्टमध्ये आहे. तर इथे ना मी उंची 3 इंच आणि रुंदी 3 इंच असं दोन्ही मिळून 6 इंच घेतलं आहे. तर सेमच घ्यायचं उंची आणि रुंदी. आणि नंतर आहे ना एक कोना असा ठेवून त्रिकोणी करून त्याला शिलाई मारून घ्यायची. आणि शिलाई मारून झाल्यावरती जो शिल्लकचा कापड आहे ना तर ते कट करून घ्यायचा. म्हणजे आपण ज्यावेळेस लटकन बनवतो ना त्यावेळेस आहे ना असं खाली जास्त हा कापड येत नाही, त्यामुळे व्यवस्थित कट करून घ्यायचा. तर इथं थोडंसं बाहेर आला होता तर तेच मी कट करून घेतला. आता इथे ना लेस लावणार आहे मी. तर आता ही जी लेस आहे ना तर ब्लाऊजला लावून उरलेली आहे, तर तीच मी इथे लावणार आहे. तर ह्याला काही जास्त खर्च पण येत नाही. आता आपल्याला जर रेडीमेड लटकन आणायचं म्हणलं तर आपल्याला 50 रुपये तरी लागतातच. आणि मग हे घरी केल्यानंतर व्यवस्थित करता पण येतात आपल्याला जसे पाहिजे तसे, आणि खूप छान होतात हे लटकन. तर इथे ना मी ती उरलेली लेस लावली त्याला आणि डबल टिप मारून घ्यायची. डबल टिप मारल्यानं लेस पटकन निघत नाही, म्हणजे दोन्ही शिलाईचा जास्त दाब पडतो त्याला. आता ब्लाऊजला लावून मला ह्या दोन्ही लटकनला आरामात ती लेस पुरली. तर आता दोन्ही एकावर एक ठेवले कोणे आणि त्याला फोल्ड करून परत कट करून घेतलं. आता व्यवस्थित झाले आहेत आपले कापड, तिन्ही कोणे सरळ झाले आहेत. आता इथे ना 1 मीटर लेस घेणार आहे मी. तर लेसचं बंडल मी ना एकदमच आणून ठेवलेला आहे. तर 1 मीटर घेतलं. आता 1 मीटर कसं मोजायचं, तर आपला हात घेऊन दंडापर्यंत न्यायचा इकडच्या, तर म्हणजे खांद्यापर्यंत, मग 1 मीटर होतं, नाहीतर मशीनचं माप घ्यायचं. तर इथे ना त्याचे 2 भाग केले आणि जे त्रिकोण आहे ना तिथं त्याचा कोना ठेवला आणि असं नंतर फोल्ड केलं. आता व्हिडिओमध्ये मी दाखवते तसंच सेम करायचं. तर इथं परत एकदा दाखवते, जो कोना आहे ना तिथं नॉट ठेवायचं आणि इकडचा कोना आणि हा कोना दोन्ही एकमेकांना जॉईंट करायचा आणि शिलाई मारून घ्यायची. आता जे नॉट आहेत ना तर खाली थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे शिलाईमध्ये जाऊन खाली पण थोडंसं शिल्लक ठेवायचं, जेणेकरून पुढे चालून ते धुतल्यावरती ब्लाऊज ते नॉट निघणार नाहीत. एकदा आहे ना टेन्शन उचलून एकदा पॅक करून घ्यायचं व्यवस्थित ती शिलाई. तर आता इथे आहे ना मला बॉबिनमधून आहे ना जरा धागा निघाला होता, त्यामुळे आहे ना इथे घुंगरासारखी शिलाई आली होती, म्हणून मी ते काढून घेतलं. आता परत दाखवते तुम्हाला. तर एकावर एक हा टोक ठेवायचा आणि जो तिसरा टोक आहे ना तिथं नॉट ठेवायचं. तर नॉट आहे ना तर खालून जास्त ठेवायचं आणि नंतर असं फोल्ड करायचं. तर इथे ना दोरा निघाला होता, मग तेच मी दोरा ओवून घेत होते सुईमधून. आता काय होतं आहे ना, थोडं जरी आपण मशीन खाली जर पाय हलवला ना पॅन्डलवरती की लगेच धागा निघतो. तर इथे ना टंचन उचलून परत शिलाई मारून घेतली. घट्ट शिलाई मारायची जेणेकरून आपले नॉट निघणार नाहीत. आणि नंतर आहे ना अशीच त्रिकोणी शिलाई घ्यायची. आता तुम्हाला आहे ना मी हे नॉट काढून दाखवते. खूप छान सुंदर असं हे लटकन होतं. तर खास एका ताईनं मला कमेंट केली होती की ताई हे लटकन शिकवा कसं बनवायचं आहे, तर मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. तर मग तिथं आहे ना परत फोल्ड केलं आणि परत दाब टीप दिली टेन्शन उचलून, म्हणजे कसं लॉक होतं ते. तर आता आहे ना मी तुम्हाला ओपन करून दाखवते हे. तर आता हे कसं करायचं ना, जे नॉट आहे ना तर बाहेर काढण्यासाठी त्याला असं आहे ना उलटून घ्यायचं किंवा नॉट वाढायचं. आता आपण इथं घट्ट शिलाई मारलेली आहे त्यामुळे शिलाई काही उसवणार नाही आपली. तर इथे आहे ना मी असं नॉट वडत होते आणि असं खालून आहे ना असं प्रेस करून घ्यायचं. तर खूप सुंदर हे नॉट झाले आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि ब्लाऊजला लावल्यावरती तर खूपच सुंदर ह्याचं लूक आलं होतं. आता हे जसं केलं ना तसंच सेम दुसरे पण करून घ्यायचं. तर असे बरेच प्रकार आहेत नॉटचे. तर हा एक प्रकार झाला आहे. तुम्हाला जर हे नॉट आवडले असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणखीन दुसऱ्या प्रकारचे मी तुम्हाला नॉट दाखवून कसे बनवायचे. तर आता तुम्ही इथे पाहू शकता ब्लाऊजला लावल्यावरती किती सुंदर ह्याचा लूक आला आहे. तर इथं बाही जी आहे ना तर मी फुग्याची बाही शिवलेली आहे आणि त्याला लेस लावली आहे. तर आणि बॉर्डर खूप छान होती ह्या ब्लाऊजची. तर खूप सुंदर हा लूक आलेला आहे, नॉटसुद्धा खूप उठून दिसत आहेत. तर चला मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नवीन.